सगळ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय स्मित हास्य आहे. कर्मचारी हे समाधानी आहेत, खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. अशाच प्रकारचा आनंद हा आपले जे ग्राहक आहेत, आपले जे ठेवीदार आहेत, या बँकेचे हितचिंतक आहेत, यांच्या चेहऱ्यावर देखील दिसला पाहिजे. आणि जर ग्राहक, ठेवीदार आणि हितचिंतक यांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद आणायचा असेल, स्मित हास्य आणायचं असेल, तर हे काम कर्मचाऱ्यांचं आहे. आणि म्हणून कर्मचाऱ्यांनी जेव्हा आपण बँकेत वावरतो तेव्हा आज हा जो आपला वेतनवाढ कराराचा इथे सोहळा पार पडला, त्या सोहळ्याच्या दिवशी प्रतिज्ञा केली पाहिजे. मनामध्ये एक असा स्वतःशी करार केला पाहिजे. हा जो करार झाला तो कागदावर झाला, पण आपल्या मनाशी जो करार तुम्ही कराल तो जास्त महत्वाचा आहे. आणि तुम्ही मनामध्ये आज एक करार करा की जव्हार अर्बन बँकेमध्ये जो कोणी ग्राहक येईल तो समाधानाने जाईल. या बँकेत कोणी आजी आजोबा, कोणी वृद्ध जर आपल्याला दिसले तर आपण पुढे जाऊन त्यांना मदत केली पाहिजे. कोणी अपंग असतील तर त्यांना काम करताना प्राधान्य दिले पाहिजे, जेणेकरून तुमच्याविषयी तुम्ही ज्या शाखेत काम करता त्या शहरामध्ये या बँकेचं नाव झालं पाहिजे. लोक असं बाहेर बोलली पाहिजेत की जव्हार अर्बन बँकेमध्ये गेल्यावर कर्मचारी अतिशय सौजन्याने वागतो, मनाचं समाधान होईपर्यंत आम्हाला माहिती देतो. ही बँक खूप चांगली आहे. त्यांनी त्यांच्या मित्राला सांगितलं पाहिजे, नातेवाईकांना सांगितलं पाहिजे की जव्हार अर्बन बँकेमध्ये तुम्ही खातं उघडा, जव्हार अर्बन बँकेमध्ये ठेव ही सुरक्षित राहील.